नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार आहात. आज आज एक आहे ना सुंदर असं प्रोडक्ट आणलेलं आहे, नेलिओ म्हणून आहे. ऑल टाईप स्किनवरती हे फाउंडेशन जाणार आहे. त्याच्यामध्ये आहे बघा, कलर चेंजिंग फाउंडेशन म्हणून आहे. बघून घ्या मैत्रिणींनो, खूप छान आहे, बेस्ट आहे. बॅक कॅमेराने पण दाखवते तुम्हाला आणि त्याचं तुम्हाला डिटेल पण दाखवून देते कसं आहे ते. हे फाउंडेशन आहे, ऑल टाईप जाणार आहे. चेंजिंग फाउंडेशन म्हणून आहे, वीस ग्रॅमचं आहे आणि एम आर पी जाणार आहे याची तुम्हाला चारशे एकोणपन्नास रुपये फ्री शिपिंगमध्ये आहे. आणि त्याच्यामध्येच अजून एक प्रोडक्ट आणलेलं आहे आपण सुंदर असं, हे लूज पावडर आहे. ज्याला कोणाला पाहिजे असेल मैत्रिणींनो त्यांनी घ्या. त्याच्यात नंबर्स आहे, हा अकरा नंबर आहे, हा लाईट कलर आहे अकरा नंबर, आणि हा बारा नंबर आहे तो आयव्हरी आहे. हा आयव्हरी आहे आणि हा लाईट कलर आहे. नंबर्स आहे त्याच्यावरती दिलेले. खूप छान आहे, मस्त आहे, क्वालिटी बेस्ट आहे. ह्याची पण तुम्हाला एम आर पी जाणार आहे एकशे पंचावन्न रुपये. याला शिपिंग चार्जेस लागणार आहे, त्याला चार्जेस लागणार नाही. त्याच्यासोबत जर बोलवलं तुम्ही तर याला फ्री शिपिंगमध्ये मिळून जाईल तुम्हाला. आणि त्याच्यातच आता हे नवीन आलेलं आहे, एडीएसचं आहे, फाउंडेशनच आहे. आता फाउंडेशन का मी दाखवतीये, कारण आता लग्न सराई चालू झालेली आहे परत, आणि हे एम आर पीमध्ये तुम्हाला जाणार आहे शंभर रुपयाला, फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे. जर शॉपवर येऊन घेतलं तर हे सत्तर रुपयाला जाणार आहे. आणि जर तुम्हाला बाय करायचं असेल ऑनलाईन तर तुम्हाला हे शंभर रुपयाला जाणार आहे, ते पण सांगून देते हे तुम्हाला. आणि हे फाउंडेशन खूप छान आहे, याचा रिझल्ट खूप बेस्ट जाणार आहे, ब्रँड आहे, काय विषय नाही. आणि प्रत्येक गोष्ट आपण आणतो ती ब्रँडच आणतो. हे सुद्धा बघून घ्या बॅक कॅमेराने. इनसाइट म्हणून आहे कंपनी, लूज पावडर आहे, मस्त जाणार आहे, क्वालिटी बेस्ट आहे, काहीच विषय नाही. ह्याची प्राइस जाणार आहे तुम्हाला एकशे पंचावन्न रुपये. एक्सपायरी डेट पण दोन हजार सत्तावीस पर्यंत आहे त्याची. तर चला तर मैत्रिणींनो, आता कॉस्मेटिकचं तर हे नवीन प्रोडक्ट आणले होते आपण शॉपमध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवले ते. तुम्ही पण घेऊ शकता, वापरू शकता, चांगले क्वालिटीचे आहेत, काहीच विषय नाही त्याच्यामध्ये. आज आणलेले आहे आपण सॉफ्ट सिल्क साडी. सॉफ्ट सिल्कची साडी ऑलरेडी हा आपल्याकडे स्टॉकला होता, तोच मी दाखवते तुम्हाला. ज्याला कोणाला घ्यायचे असेल त्यांनी घ्या, मस्त आहे, बेस्ट आहे, सॉफ्ट आहे कपडा, जरी वर्क आहे सगळं. नमस्कार नमस्कार. हे बघा, मस्त अशी पूर्ण बुट्टीदार अशी साडी आहे, पूर्ण बुट्टीची आहे, अबोली शेड आहे, डार्क अबोली आहे, त्याच्यामध्ये लाईट अबोली दिसतो. काठ आहेत सुंदर असे.
जवळून दाखव. काठ आहेत, बुट्टी बघून घ्या, बुट्टी पण छान आहे, बुट्टीचा आकार सुद्धा छान आहे आणि पदर सुद्धा तुम्हाला भरगच्च जाणार आहे. त्याला सुद्धा तुम्हाला सुंदर असे टसल्स दिलेले आहेत. हा पदर आहे आणि त्याला सुंदर असे टसल्स दिलेले आहेत. बेस्ट आहे. ब्लाऊज पीस पण तुम्हाला सेम जाणार आहे त्याच्यामध्ये. प्राइस जाणार आहे याची आठशे पन्नास रुपये, फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे ही साडी तुम्हाला आणि गिफ्ट मिळणार आहे, सुंदर असं गिफ्ट पण मिळणार आहे. साडीला ग्लेज बघा, त्याची जरी बघा किती चमकते, जशी तुम्हाला दिसते ना मैत्रिणींनो सेम तशीच आहे. खूप छान साडी आहे, बेस्ट आहे, सॉफ्ट आहे आणि एकदम सॉफ्ट आहे. प्राइस जाणार आहे याची, ऑफर प्राइस देते तुम्हाला ह्याची साडेसातशे रुपयाला ही साडी जाणार आहे. सातशे पन्नास मध्ये ही साडी जाणार आहे मैत्रिणींनो. ही आपण साडी दुकानामध्ये नऊशे रुपयाला सेल करत आहोत. आता सुद्धा आपण नऊशे रुपयाला सेल करतोय, पण ही ऑफर प्राइस मध्ये सांगितली तुम्हाला फक्त आणि फक्त सातशे पन्नास मध्ये. ज्याला कोणाला घ्यायची त्यांनी घ्या, मस्त साडी आहे. टसल्स बघून घ्या, टसल्स सुद्धा चांगले दिलेले आहेत अगदी. हा पदर आहे, पदराची काय आहे दाखवली त्यांनी. आणि तुम्हाला काठ साडी नीट समजून घ्या मैत्रिणींनो, खूप सुंदर साडी आहे. या प्राइस मध्ये ही साडी मिळणं म्हणजे अशक्य आहे, इतकी सुंदर आहे. कपडा क्वालिटी बेस्ट जाणार आहे, बघून घ्या. कपडा सुद्धा ठीक आहे, सिल्क मधला कपडा आहे, कोटा सिल्क म्हणतो आपण, सॉफ्ट आहे. ह्याच्यामध्ये स्पंज असल्यामुळे याची घडी थोडीशी फुगलेली दिसते, पण साडी फुगणार नाही, इतकी सॉफ्ट आहे. तुम्हाला पदरा हे ओढता याला अशी डिझाईन आहे, ही पदराची डिझाईन आहे आणि काठ तुम्हाला दाखवलेले आहेत. काठ सुद्धा बेस्ट सुंदरच आहे आणि टोचणार बोचणार साडी अजिबात नाही, एकदम मऊ साडी आहे, एकदम मऊ, एकदम मऊ साडी आहे, काहीच विषय नाही साडीचा. ज्याला कोणाला घ्यायची असेल त्यांनी घ्या. ऑफर प्राइस मध्ये ठेवलेली आहे फक्त आणि फक्त सातशे पन्नास मध्ये मैत्रिणींनो. खोटं नाही सांगत आहे बघा, नऊशे रुपयाला आपण सेल करतोय ही साडी, नऊशे रुपयाला आपण सेल करतोय ही साडी. मस्त अशी साडी आहे आणि फक्त तुम्हाला ऑफर प्राइस म्हणून देणार आहे सातशे पन्नास मध्ये, फक्त फक्त सातशे पन्नास मध्ये. लवकरात लवकर आपली साडी बुक करा मैत्रिणींनो, खूप छान साडी आहे, मिस करू नका. ह्याच्यात सगळे इंक आईस्क्रीम चाट कलर आलेले आहेत, सगळे कलर्स दाखवते व्यवस्थित, तुम्ही बघा, स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला आपली साडी बुक करा आणि लगेच बुक करा मैत्रिणींनो. विचारत बसू नका की ही साडी आहे का, ती साडी आहे का. असली ना तर लगेच बुक करा, म्हणजे तुम्हाला लगेच डिस्पॅचिंग पण होऊन जाईल लगेच. काहीच विषय नाही या साडीचा. ह्याचे लिमिटेड स्टॉक आहे, जास्त स्टॉकला नाहीये. हा शेवटचा सेट राहिलेला आहे. हा फक्त आणि फक्त सातशे पन्नासला देणार आहे. आपण शॉपमध्ये ही साडी नऊशे रुपयाला सेल करतो आहे. नऊशे रुपयाला तुम्हाला डायरेक्ट म्हणजे दीडशे दोनशे रुपये या साडी मागे, आणि ते पण फ्री शिपिंगमध्ये तुमच्या घरी साडी येणार आहे. त्याचे शिपिंग चार्जेस तर तुमच्याकडनं एक्स्ट्रा घेणार नाही आहे मैत्रिणी. जे आहे ते तुम्हाला रिअल फॅक्ट सांगते. हा शेवटचा सेट आहे, ज्याला पाहिजे असेल त्यांनी नक्कीच घ्या, खात्रीने घ्या साडी. साडी मी तुम्हाला एकदम समजून दाख सांगितलेली आहे कशी आहे काय आहे. जवळून फॅब्रिक पण बघून घ्या, त्याची बुट्टी पण बघून घ्या. फॅब्रिक एकदम व्यवस्थित आहे, फॅब्रिकला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि जरी पण अशी बटपटीत जरी जरी नाहीये की तुम्ही नेसल्यावरती एकदम ती अशी बटपट दिसणार आहे, एकदम सोबर आहे. साडीला मॅचिंग अशीच जरी दिलेली आहे, ती जशी दिसते तुम्हाला साडी सेम तशीच मिळणार आहे. दुसरा कलर दाखवते याच्यामध्ये, हा अबोली पीच कलर आहे, खूप सुंदर कलर आहे हा. आता हा सगळ्यात सगळ्यांचा आवडता कलर म्हणजे मोती कलर. अशी बॅग पॅकिंग मध्ये येते ताईंनो ही साडी, बघून घ्या. हा मस्त असा मोती कलर आहे. ज्याला कोणाला पाहिजे त्यांनी पटकन व्हॉट्सअप नंबरवर जा मैत्रिणींनो आणि बुक करा. अजिबात विचारपूस करत बसू नका. त्याची जरी सुद्धा एकदम मस्त आहे, त्याला शोभे अशीच जरी दिलेली आहे. बुट्टी सुद्धा युनिक दिलेली आहे, बघा बुट्टी सुद्धा बघून घ्या. कपडा पण दाखवून देते जवळ, बुट्टी बघून घ्या त्याच्यावरची. साडी एकदम बेस्ट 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 आहे. ह्याच्यात स्पंज असल्यामुळे त्याची घडी थोडी मोठी आहे. स्पंज काढल्यावरती साडी एकदम नॉर्मल ला येणार आहे. बघा हा पदर आहे आणि हा बुट्टीचा असा पीस जाणार आहे. याच्यावरती तुम्हाला अशी छोटी छोटी बुट्टी दिलेली आहे पीसला आणि नेसत्या भागाला लाइनिंग आहे ते पण सांगून देते. साडीचा कलर मोती कलर आहे, हा मोती कलर. सुंदर असा आईस्क्रीम चार्ट मधला गुलाबी कलर, बेबी पिंक कलर म्हणू शकतो, नाही बेबी पिंक पण नाहीये, इंग्लिश चार्ट मधला तुम्हाला आईस्क्रीम चार्ट मधला गुलाबी कलर आहे.
ही साडी ऑफर प्राइस मध्ये जाणार आहे तुम्हाला सातशे पन्नास मध्ये. लवकर जा मैत्रिणींनो, आपली साडी बुक करा व्हॉट्सअप नंबरवरती. हा पिंक कलर आहे, स्क्रीनशॉट घ्या. मस्त अशी बघा किती छान आहे, त्याच्यावरची जरी पण खूप छान आहे आणि एकदम सॉफ्ट आहे, टोचणार बोचणार अजिबात नाही. सगळ्यांचा आवडता हा माझा सुद्धा आवडता कलर, मस्त येल्लो कलर. त्याच्यात एवढा येल्लो दिसतोय तेवढा येल्लो नाहीये, आईस्क्रीम चाट मधला येल्लो कलर आहे बघा. जरी पण बघून घ्या मैत्रिणी, जरी सुद्धा बेस्ट जाणार आहे. येल्लो इतका येल्लो नाही दिसत आहे, जेवढा येल्लो दिसतो तेवढा बघा. आता दिसतोय ना सेम तशीच साडी आहे. ऑफर प्राइस मध्ये आहे मैत्रिणींनो, पटकन जा, पटकन व्हॉट्सअप नंबरला जाऊन बुक करा आपली साडी. आणि हा सर्वांचा बेस्ट असा ब्ल्यू कलर.
नंतर येऊ का?
काय घ्यायचं होतं?
तीच घ्यायची नवीन ते आणल्या का? मी त्या उभ्या मधल्या नाही का त्या नवीन मधल्या?
फरच्या का?
हा, आणले का?
फरच्या आहेत ना, दाखवते एक दोन मिनिटं फक्त, एवढी एक साडी दाखवते मी. हा ब्ल्यू कलर आहे बघा, आकाशी कलर, खूप छान आहे, मस्त आहे बघा. चेहरा पण एकदम एकदम लगेच फरक पडून जातो बघा. साडी म्हणजे साडी, आपल्या रेणुका कलेक्शनचा हा चालेल, आपल्या रेणुका कलेक्शनच्या साडीचा नाद नाही करायचा, ते म्हणतो ना आपण, ते बरोबर आहे.
घरून येऊ का मी? घरून येते मग.
आणि आता तर आता आपण ज्वेलरीचा सुद्धा नाद नाही करायचा आपल्या रेणुका कलेक्शनचा. मस्त आहे साडी, ब्ल्यू कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो. जरी सुद्धा त्याला एकदम शोभेल अशी जरी आहे. फक्त आणि फक्त जाणार आहे ही साडी सातशे पन्नास मध्ये फ्री शिपिंगला. परत सांगते, ही एवढा स्टॉकला आहे, जेवढे दाखवले तेवढाच सेट राहिलेला आहे मैत्रिणींनो. पटकन जा, पटकन साडी बुक करा. हा ब्ल्यू कलर, साडी एकदम मस्त आहे, विषयच नाही. लग्न कार्यामध्ये ते एकदम बेस्ट जाणार आहे. येल्लो कलर आहे हा, जेवढा येल्लो दिसतो तेवढा येल्लो नाहीये, थोडासा एक शेड कमी आहे, याच्यात जास्तच येल्लो दिसतोय, तेवढा येल्लो नाहीये. हा मस्त असा जसा कलर दिसतोय सेम तसाच कलर आहे, पिंक कलर आहे, बेबी पिंक कलर मध्ये जाते, बेबी पिंक पेक्षा थोडासा डार्क शेड मध्ये जाते. बेस्ट आहे साडी, जशी दिसते सेम तशीच साडी आहे, काहीच विषय नाही. हा सगळ्यांचा आवडता, सगळ्यांना पाहिजे हवा हवासा वाटणारा मोती कलर. प्रोफेशनल कलर आहेत सगळे, ज्याला जो पाहिजे तो घ्या. मस्त आहे, मस्त मस्त मस्तच आहे. हा मस्तच अबोली कलर, जसा दिसतोय सेम तसाच अबोली आहे. हा सेम दिसतोय तसाच आहे. तर चला तर मैत्रिणींनो, स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला बुक करा. ते कशाला आणलं, ते द्यायचे गिफ्ट होतं ते.
कोणाचं?
थांबा, तर ते चला तर मैत्रिणींनो, आता पुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या लाईव्हला सुंदर असं कलेक्शन घेऊन मस्त असं. आणि हे जर कलेक्शन आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका मैत्रिणींनो. तर चला आज पुरतं एवढंच. छान आहे प्रोडक्ट. तुम्हाला दोन एक दाखवलेलं, एक फाउंडेशन दाखवलं होतं, फाउंडेशन सुद्धा सुंदर दिलेलं आहे. आणि साडीचा तर रेट इतका म्हणजे तुम्हाला ऑफर रेट दिलेला आहे ना, आला आला नाही त्या साडीचा रेटपेक्षा तुम्हाला कमी साडीचा रेट दिलेला आहे, खरोखर सांगते. तर लवकर जा, व्हॉट्सअपला उडी मारा पटकन आणि आपली साडी बुक करा मैत्रिणींनो पटकन. चला तर आतापुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला मस्त असं नवीन कलेक्शन घेऊन नवीन जोमात. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक साडीवरती तुम्हाला गिफ्ट हे मिळणारच आहे मैत्रिणींनो. हे सांगायला मी विसरली, पण तुम्ही विसरू नका. आपल्याकडं गुढीपाडव्याच्या आदल्या दिवसापर्यंत आपल्याकडे ही ऑफर चालू राहणार आहे. एकोणतीस तारखेपर्यंत ही ऑफर चालू राहणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक साडीवरती तुम्ही जी खरेदी करणार आहात त्याच्यावरती तुम्हाला गिफ्ट हे मिळणारच आहे. त्यामुळे बिनधास्त साडी बुक करा. आतापुरतं एवढंच. चला तर भेटू उद्या.